चला आता आपण ओळखणार आहोत अक्षर. हा, बघूया किती मुलं ओळखतात ते. क क लपलाय कुठे? क क लपलाय कुठे? अहो कापलेलं सफरचंद आहे कुठे? आणि तुम्हाला क दिसतो का त्याच्यामध्ये? वा वा, व्हेरी गुड. चला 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 चला, मागे मागे चला. ख ख काय झालं? नाही येत बघा दाखवायला. ठीक आहे, त्याला नाही आवडत, नाही येऊ दे, तुम्ही यायचं. ज्याला आवडतंय दाखवायला त्याने यायचं. हा, ख ख लपलाय कुठे? ख ख लपलाय कुठे? अहो चहाची किटली आहे कुठे? वा वा वा, व्हेरी गुड. दिसला ख सगळ्यांना? Very good. चला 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 चला, मागे चला मागे चला. चहाची किटली घेऊन जा, सांडू नका चहा, व्यवस्थित घेऊन जा, नाही तर सांडला तर गरम गरम भाजेल ना. चहाची किटली व्यवस्थित ठेवून द्या आता साईडला. मगाशीचं कापलेलं सफरचंद सगळ्यांनी खाल्लं का? मी सांगायचंच विसरून गेले की खाऊन घ्या कापलेलं सफरचंद. सगळ्यांनी खाल्लं? गोड होतं का? खूप गोड होतं. आता तुम्ही आजारीच पडणार नाही, सफरचंद खाल्ल्यावर आजारी नाही पडत, हो की नाही? आणि चहाची किटली बाजूला ठेवून द्या साईडला सगळ्यांनी. ठेवली, ठीक आहे. आता चला हा, पुढे जाऊया आपण आता. ग ग लपलाय कुठे? ग ग लपलाय कुठे? अहो दाखवा की मला हत्तीची सोंड आहे कुठे? Very good. ग ग लपलाय कुठे? चला आता हत्तीच्या सोंडेने असं तळ्यातलं पाणी घ्या आणि उडवा एकमेकांच्या अंगावर. वा वा वा, भिजले का सगळे? थंडी वाजते का? चला बसा बसा, खाली बसून घ्या पटकन, थंडी वाजली तुम्हाला सगळ्यांना. व्हेरी गुड, टाळ्या वाजवा एकदा सगळ्यांनी. हे बघा, इथे तुम्ही बघा की हा जो क आहे हा क लपलाय कापलेल्या सफरचंदामध्ये तुम्ही दाखवला. हे बघा, सफेद खडूने जो काढलाय क दिसतो सगळ्यांना? Very good. हा आहे क. आणि ह्या चहाच्या किटलीमध्ये बघा कसा ख लपलाय, दिसतो का सगळ्यांना? सफेद खडूने काढलेला काय आहे? ख. काय आहे? ख आहे. काय आहे? ख आहे. आणि हत्तीच्या सोंडेमध्ये बघा कसा ग लपून बसलाय, गणपतीचा ग, गवताचा ग दिसतोय का? Very good. चित्र आवडले तुम्हाला? कोणाकोणाला आवडले बरं चित्र? कोणतं चित्र जास्त आवडलं तुम्हाला सांगा बरं?
थांबा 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 थांबा. हा, तू सांग कोणतं आवडलं जास्त चित्र? उभं राहून सांगायचं.
हत्तीचा.
हत्तीचा. बस खाली. तुला सांग रे अनुष जोरात.
सफरचंदाचा.
सफरचंदाचं चित्र आवडलं त्याला. तू सांग बेटा आयुष.
सफरचंदाचा.
सफरचंदाचा जोरात सांगायचं. तू सांग आयुष.
हत्तीचा.
हत्तीचा आवडला. चला चला रांगेत जोरात सांगा पण.
हत्तीचा.
Very good, very good.
हत्तीचा. किटलीचा.
किटलीचा चहाचा.
हत्तीचा.
हत्तीचा.
किटलीचा.
किटलीचा. Very good.
हत्तीचा.
आवाजच नाही रुस्तमचा. रुस्तम परत जोरात उभं राहून.
हत्तीचा.
Very good. Kartik.
हत्तीचा.
हत्तीचा. अंश.
सफरचंदचा.
सफरचंदचा. प्राथवी.
हत्तीचा.
हत्तीचा. श्रेया.
हत्तीचा.
हत्तीचा. गौरी.
हत्तीचा.
किटलीचा. आरुषी.
हत्तीचा.
हत्तीचा. पल्लवी.
सफरचंद.
सफरचंदाचा. चला निशा.
सफरचंद.
सफरचंद आवडला निशाला. चला वेदना.
किटली.
किटली आवडली चहाची. माही, तुला काय आवडलं?
हत्ती.
हत्ती आवडला. हत्ती दादा कहा चले, सूंड हिला के कहा चले, मेरे घर भी आओ ना. चला पुढे. श्रावणी.
हत्तीचा.
हा, हत्ती.
हत्ती.
हत्ती दादा सगळ्यांना आवडले. चला जोरात टाळ्या वाजवा. आणि मला विचारलंच नाही तुम्ही मॅडम तुम्हाला कोणतं चित्र आवडलं? हा, आणि मी सांगितल्यावर तुम्ही विचारायला पाहिजे होतं. मी कसं सगळ्यांना विचारलं? चला मला विचारा, सगळ्यांनी एक साथ विचारा. मला हा कापलेला ऍपल आवडला, मी घेतला, खाऊन टाकला. वा वा, खूप गोड होता. नंतर मी चहाची किटली घेतली, मला थंडी वाजली होती, मी कपात चहा ओतला आणि मस्त मस्त पिऊन घेतला गरम गरम, छान वाटलं मला. नंतर मी चालत चालत गेली, मला हत्ती दादा दिसले. मग हत्ती दादा असे सोंड हलवत होते, हलवत होते, हलवत होते. मग मला फार आवडले ते. मी हत्ती दादांना म्हटले, हत्ती दादा सोंडेने माझ्या अंगावर पाणी उडवा. मग हत्ती दादांनी तलावातून पाणी घेतलं, तळ्यातून पाणी घेतलं आणि अशा माझ्या अंगावरती स्प्रे केले आणि मग फार मज्जा आली मला पावसात भिजल्यासारखी. आणि मी पावसात भिजत भिजत मग घरी गेली. ऐक की नाही मज्जा केली की नाही मी? तुम्ही तर एक एकच चित्र घेतलं, मी तर तिन्ही चित्र घेतले. चला टाळ्या वाजवा माझ्यासाठी, तुमच्यासाठी, हत्ती दादांसाठी. Very good. मज्जा आली तुम्हाला? कोणाकोणाला मज्जा आली आणि किती मज्जा आली दाखवा मला, किती मज्जा आली? जास्त पक्की आली. वा वा, व्हेरी गुड, व्हेरी नाईस.